संसदेमध्ये आज दोन्ही सभागृहात महत्त्वाच्या विविध विधेयकांवर चर्चा अपेक्षित आहे. आज सकाळी लोकसभेत कामकाजाची सुरुवात झाल्यावर रस्ते वाहतूक आणि महामार्ग प्रकल्पांशी संबंधित विषयावर सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नांना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी उत्तर दिलं. देशभरात विविध रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांवर उपाययोजना करण्यासाठी अपघातप्रवण ठिकाणं ओळखून त्या जागांवर आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी 40,000 कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहिती गडकरी यांनी दिली. नागरी हवाई वाहतूक मंत्री किंजारापू राममोहन नायडू यांनी देखील देशातल्या हवाई वाहतुकीसंदर्भात माहिती दिली. लोकसभेत आज रेल्वे सुधारणा विधेयक 2024 वरची चर्चा पुढे सुरू राहणार आहे. काल रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी हे विधेयक मांडलं होतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक 2024 हे विधेयक चर्चा आणि मंजुरीसाठी लोकसभेत सादर करतील. आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 मध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशानं हे विधेयक सादर केलं जाईल. राज्यसभेत आज भारतीय वायुयान विधेयक 2024 वर चर्चा होणार आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्री किंजारापी राममोहन नायडू हे विधेयक सादर करतील. विमानाची रचना, उत्पादन, देखभाल, संचालन, विक्री, आयात निर्यात यांच्याशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशानं हे विधेयक सादर करण्यात येईल. दरम्यान आज राज्यसभेमध्ये विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाजावर परिणाम झाल्यानं सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं. दुपारी कामकाजाला पुन्हा सुरुवात झाली. लोकसभेचं कामकाज देखील दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं आहे. संसदेच्या सभागृहाच्या कामकाजात वारंवार येणाऱ्या व्यत्ययाबद्दल संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. विरोधकांचं हे वर्तन लोकशाहीसाठी अशोभनीय असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. विरोधकांनी चर्चेत सहभागी होण्याची गरज रिजिजू यांनी व्यक्त केली.
बहुत दुखी हूं. भारत के उभरते हुए ताकत को रोकने के लिए, खत्म करने के लिए जो षड्यंत्र रचा हुआ है वो गंभीर मामला है. ये मुद्दा उठाया है. उस समय वो जो अपोजिशन पार्टीज के लोग हैं वो हंगामा कर रहे हैं. बात सुनना चाहिए. चेयरमैन के ओर से भी इसको टिप्पणी करके कहा है कि ये मामला गंभीर है, वो सुनना नहीं चाहते और आरोप लगा रहे हैं. मैं फिर से कांग्रेस पार्टी और बाकी विपक्ष के सदस्यों को अपील करना चाहता हूं, बाहर हंगामा मत कीजिए, चर्चा कीजिए, देश सुनना चाहता है.